Arjuni Morgaon या ठिकाणी भव्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुळातच या भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये आरोग्याच्या दृष्टीनं एक अडचण अशी असते का नागपूर किंवा ब्रह्मपुरी किंवा इतर ठिकाणी जे हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलमध्ये जात असताना रुग्णांना हे माहीत नसते का, कारण त्याची आर्थिक परिस्थिती जेव्हा अत्यंत वाईट असते किंवा त्याच्याकडे महात्मा फुले जन आरोग्य योजना असेल किंवा पंतप्रधान स्वास्थ्य योजनेचा लाभ कशा पद्धतीने घेता येईल किंवा मुख्यमंत्री सहायता योजना, या सगळ्यांचा लाभ घेणारे जे योजना आहेत किंवा जे हॉस्पिटल जे आहेत त्याच्यात नॉमिनेटेड, हे नॉमिनेटेड हॉस्पिटल नसल्यामुळे त्यांना ते माहीत नसते ना.
टंटू को पकड़ना रे, टंटू को पकड़ना. ऊपर कर तू नीचे हात अभी.
मग एखाद्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर ज्या अवाढव्य बिल येतो ते बिल ते भरू शकत नाही ना, परिणामी त्यांचा आजार पूर्णतः बरा होत नाही आणि ते दगावले जातात. म्हणून या माध्यमातून या ठिकाणी या शिबिराच्या माध्यमातून सगळ्या सेवा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आल्या. सगळ्या प्रकारची डॉक्टर या ठिकाणी तज्ज्ञ आलेले आहेत आणि त्यांचं निदान करून त्यांचं योग्य पद्धतीनं अत्यंत कमी पैशामध्ये किंवा विनाशुल्क उपचार करणं या हा शिबिराचा उद्देश आहे.
तसं तर या फाउंडेशनच्या माध्यमातून बरेच कार्यक्रम घेण्यात येत आहेत, सामाजिक उपक्रम राबवण्यात.
या ठिकाणी ह्या लोकांचा जनतेचा विचार करून एका फाउंडेशनची कल्पना आमच्या माजी मंत्री बडोले साहेबांनी इथं केलेली आहे आणि ही सेवा नेहमी चालू राहील आणि त्यांची आम्ही पण त्यांना सहकार्य करू, आमची टीम पण पूर्ण सहकार्य करेल आणि आमचे कार्यकर्ता वगैरे सर्व सहकार्य करतील. प्रत्येक जणाला कुठलीही मदत लागली तर आम्ही त्यांच्या कामासाठी रात्र असो की दिवस असो आम्ही त्यांना सपोर्ट.
बडोले साहेबांच्या माध्यमातून आजच या कार्यक्रमाचे आयोजन नाही, गेल्या 15 वर्षापासून विविध कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी होतं. मागील वर्षी सुद्धा सडक अर्जुनीला एक मोठा शिबिर झाला, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्या पूर्ण विधानसभेमधून लोकांनी सहभाग घेतला होता. आज हा arjuni morgaon तालुक्यामध्ये शिबिराचं आयोजन आहे. या ठिकाणी नुकतंच या ठिकाणी सर्वांनी डॉक्टर साहेबांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने माहिती दिली आणि आज बहुतांशी लोक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात फायदा घेतला. आणि आजच नाही तर या ठिकाणी जे डॉक्टर साहेब असणार आहेत तर आपण अविरतपणे ज्या काही लोकांना ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न या शिबिराच्या माध्यमातून होईल असा आम्हाला आत्मविश्वास आहे.